नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची अशी नवीन महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शासनाकडून आता रेशन कार्ड धारकांना रेशनऐवजी म्हणजेच अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम मिळणार आहे, तेही थेट बँक खात्यात. त्यासाठी फक्त प्रत्येक रेशन कार्ड धारकाला छोटासा फॉर्म भरून द्यायचा आहे. याबाबतचा एक नवीन शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्ड धारकांना नेमकी किती रक्कम मिळणार आहे, कोणकोणते लाभार्थी यासाठी पात्र असतील, कोणत्या जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांना याचा लाभ मिळेल व फॉर्म जो भरून द्यायचा आहे तो कसा भरायचा, कुठून मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, आता सर्वप्रथम आपण पाहूया की शासनाकडून प्रत्येक लाभार्थ्याला थेट रोख रक्कम नेमकी किती मिळणार आहे व कशी मिळणार आहे. महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्याकडून 20 जून 2024 रोजी आलेला GR आहे. या GRमध्ये या रकमेबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2023 अंतर्गत माहे जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी 150 इतक्या रोख रकमेची थेट हस्तांतरणाची योजना जी आहे ऑलरेडी कार्यान्वित करत आहेत. म्हणजे या जिल्ह्यांमध्ये पहिल्यापासूनच माहे 2023 पासूनच शेतकऱ्यांना, जे शिधापत्रिकाधारक शेतकरी आहेत, जे लाभार्थी आहेत, त्यांना 150 इतकी रोख रक्कम अन्नधान्याऐवजी मिळते. पण केंद्र शासनाकडून खरीप हंगाम 2023-24 व रब्बी हंगाम सन 2024-25 साठी किमान आधारभूत दर जाहीर करण्यात आले आहेत. त्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील APL केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना लाभार्थ्यांना थेट रोख रक्कम योजनेअंतर्गत देण्यात येत असलेल्या रकमेमध्ये वाढ करून सुधारित वाढीव रोख रक्कम वार्षिक वर्ष सन 2024-25 मध्ये देणे आवश्यक आहे. म्हणजेच पहिला 150 रुपये इतकी रोख रक्कम मिळत होती, आता तीच रक्कम शासन वाढवणार आहे. त्याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतर योजनेनुसार देण्यात येत असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत पुढील सूचना दिलेल्या आहेत. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना लाभार्थ्यांना माहे एप्रिल 2024 पासून प्रतिमहा प्रति लाभार्थी 170 इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्यात यावी. म्हणजेच यापूर्वी 150 रुपयांचा लाभ हा प्रत्येक लाभार्थ्याला मिळत होता. लाभार्थ्यांना रेशनऐवजी 150 रुपये मिळत होता. आता त्याच रकमेमध्ये शासनाने सुधारणा केलेली आहे व वर सांगितलेल्या 14 जिल्हे मी आता सांगितलेले आहेत, संपूर्ण 14 जिल्हे, त्यातील प्रत्येक जिल्ह्यातील APL केसरी शिधापत्रिकाधारक जे शेतकरी लाभार्थी आहेत यांना माहे एप्रिल म्हणजे एप्रिल 2024 पासून प्रतिमहा प्रति लाभार्थी 170 रुपये इतकी रक्कम मिळणार आहे, तेही त्यांच्या थेट बँक खात्यात. तर ही होती रकमेबद्दलची माहिती. आता ही रक्कम मिळवण्यासाठी आपल्याला एक छोटासा फॉर्म भरून द्यायचा आहे. तो फॉर्म आपल्याला कुठून मिळेल हे आपण पाहूया. या फॉर्मच्या माहितीचा व्हिडिओ आपण यापूर्वीच आपल्या चॅनेलवर दिला होता. 28 फेब्रुवारी 2023 रोजी एक GR आला होता, त्यामध्ये सेम याच योजनेची संपूर्ण माहिती सांगितली होती आणि त्या GRच्या 5व्या पानावर एक फॉर्म होता. आता या फॉर्मची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपल्या टेलिग्राम चॅनेलवर सुद्धा हा GR मी अपलोड केलेला आहे. तो GR download करा. या 5व्या पानाची तुम्ही प्रिंट घेऊ शकता, म्हणजे तुमच्याकडे हा फॉर्म येईल. या फॉर्मनुसार सर्वप्रथम अर्जदाराचे किंवा कुटुंब प्रमुखाचे संपूर्ण नाव व पत्ता, त्यानंतर आपला शिधापत्रिकाधारक क्रमांक, कुटुंबातील कुटुंब प्रमुखाच्या वैयक्तिक बँक खात्याचे इथं तपशील दिलेला आहे. बँकेचे नाव, खाता असेल, शाखा असेल, खात्याचा प्रकार, IFSC code, ही सर्व माहिती आपल्याला इथे द्यायची आहे. एवढी माहिती भरून फक्त इथे सही करून आपल्या ration card दुकानदार जो आहे रेशनधारक, त्याला आपल्याला हा फॉर्म फक्त जमा करायचा. हा छोटासा फॉर्म आपल्याला फक्त भरायचा आहे. हा फॉर्म आता मी ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंकसुद्धा दिली आहे. तिथून हा GR download करून 5व्या पानावर जो फॉर्म आहे त्याची प्रिंट घ्या, भरा आणि ration दुकानदाराला आपल्या देऊन टाका. तर अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म मिळवू शकता, भरू शकता आणि आरामात तो सबमिटसुद्धा करू शकता. आणि हा सबमिट झाल्यानंतर माहे एप्रिल 2024 पासून 150 ऐवजी 170 रुपयांची थेट रोख रक्कम अन्नधान्याऐवजी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची नवीन अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.